आज उद्घाटन झालेलं आहे.
आज मिरज शासकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागामार्फत ICU modular OT आणि ICU modular आपले जी सुविधा दिलेली होती त्याचा आज लोकार्पण कार्यक्रम झाला आणि आपण बघितलं की अतिशय सुंदर ते सगळी व्यवस्था झालेली आहे. जसं खाजगी पंचतारांकित हॉस्पिटलला सुद्धा मागे टाकेल अशी व्यवस्था आज या मिरजेमध्ये झालेली आहे आणि मला वाटतं राहिलेलं अपूर्ण जे काम आहे ते सुद्धा लवकरात लवकर पूर्ण होईल. आता मी भाषणात मागे सांगितलं की तीन गोष्टी यामध्ये इथं करायच्या होत्या. एक, मिरज हा पहिल्यापासून हृदयविकारासाठी आणि उपचारासाठी प्रसिद्ध होता. अनेक परदेशी लोकसुद्धा इथे येऊन राहत होते मिशन हॉस्पिटलमध्ये. परंतु आता दुर्दैवानं अजूनही इथं हृदय शस्त्रक्रिया विभाग हा इथं अजून डेव्हलप झालेला नाही. म्हणून आपण कॅथलॅब गेल्या वेळा मंजूर केलेली होती 42 कोटी रुपयाची, परंतु तांत्रिक अडचणीमुळे अजून ती झालेली नाही. परंतु ती मला जाऊन ताबडतोबीनं ती तांत्रिक व्यवस्था दूर करावी लागेल आणि हे लवकरात लवकर काम सुरू करावं लागेल. दुसरं, ज्यावेळा मी या कार्यक्रमाला जुलै महिन्यामध्ये आलो होतो त्यावेळा मला विद्यार्थी आणि विद्यार्थी सांगितलं होतं की आमचं जे हॉस्टेल आहे हे फार गळते आणि फार दुरावस्था झालेली आहे. वास्तविक आमच्या वैद्यकीय शिक्षण विभागाची जबाबदारी आहे, जो विद्यार्थी मेरिटचा आहे, गरीब आहे, की ज्यांना फी आणि डोनेशन देणं परवडत नाही, ते हे शासकीय महाविद्यालयात प्रवेश घेतात. त्यांचं शिक्षण उच्च दर्जाचं होणं, त्यांना चांगल्या सुविधा मिळणं, म्हणजे त्यांना हॉस्टेल चांगले मिळाले पाहिजे, त्यांचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, यासाठी स्टाफ चांगला असलं, या सगळ्या गोष्टी करण्याची जबाबदारी आमची आहे. आणि वाटते ताबडतोबीनं 17 कोटी रुपये आपण त्या दुरुस्तीचे मंजूर केले, निविदा निघालेली आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विभागांना, अधिकाऱ्यांना मी विनंती केलेली आहे की हे काम पावसाळ्यापूर्वी कसं लवकरात लवकर होईल त्याचा कामाचा पाठपुरावा आपण करावा आणि हे काम लवकरात लवकर करावं अशी विनंती त्यांना मी केलेली आहे. दुसरा जो विषय आहे की खाडेसाहेब पालकमंत्री असताना त्यांनी चांगला निधी दिलेला आहे इथं आणि त्यांनी मला सांगितलं होतं की सुपर स्पेशालिटी यासाठी 230 कोटीचा काहीतरी प्रस्ताव आमच्या शासनाने केंद्राकडे पाठवला होता आणि ते पाठपुरावा करत होते, म्हणजे अद्याप त्याला मान्यता मिळालेली नाही. आता यासाठी जर ते दिलं नाही तर आमच्याच वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये ते कसं मंजूर करता येईल याची व्यवस्था आम्ही करणार आहोत. आणि परवा झालेल्या केंद्र सरकारच्या बजेटच्या भाषणामध्ये आपल्या देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामननी आपण जिल्ह्याच्या किंवा इतर मोठ्या सिव्हिल हॉस्पिटलला आपण एक कॅन्सर केअर एक युनिट आपण चालू करण्याची भावना व्यक्त केलेली होती. आमच्याही राज्य सरकारनं वैद्यकीय शिक्षण विभागानं आपण कॅन्सर या केअर युनिटची पॉलिसी तयार केलेली आहे. येणाऱ्या 2 आठवड्यामध्ये, 2-3 आठवड्यामध्ये आपण ते मंत्रिमंडळापुढं आणू आणि मला वाटतं पहिलं 250 बेडचं कॅन्सर केअर युनिट L2चं हे आपण मिरजेला तयार करू, एवढा विश्वास मी आता या निमित्ताने दिलेला आहे. त्यानंतर मिरजेचं 500 बेडचं हॉस्पिटल मंजूर झालेलं होतं, परंतु त्याचा DSR हा फार जुना होता, त्यामुळे जी निविदा आम्ही काढली त्यामध्ये फार चढ्या दरानं त्या निवेदकांनी निविदा भरल्या आणि ती स्वीकारणं त्या अधिकाऱ्यांच्या समितीला शक्य झालं नाही आणि ती नाकारलेली आहे. आता नवीन DSR या वर्षीचा ग्राह्य धरून नवीन निविदा लवकरात लवकर काढतोय आणि 500 बेडचं त्याही ठिकाणी नवीन सुसज्ज हॉस्पिटल आपण करतोय. नंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की ज्याचा उल्लेख मगाशी मी केला, पालकमंत्री आता चंद्रकांत दादा पाटील आलेले आहेत, त्यांनाही मी बोलेन, सुरेश भाऊ खाडे प्रयत्न करतील आणि ज्या सुविधा आहेत अजून अद्याप राहिलेल्या त्या सुविधा पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करू आणि हे हॉस्पिटल आणि कॉलेज हे उच्च दर्जाचं करू एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो.
मिरजेला MRI machine दिलं तसे सांगलीला सुद्धा MRI machine बसवता येईल का?
यावर्षी आपण ते DPDCला विनंती करतोय आणि आपण देऊ.
मुश्रीफ साहेब, सांगलीचं जे हॉस्पिटल आहे ते रत्नागिरी, सोलापूर किंवा या ठिकाणी, पण औषधाचा पुरवठा अजून सुद्धा होत नाही. बाहेर चिठ्ठ्या दिल्या जातात, कारण का जे काय गरीब लोक येतात बाहेरचे, कर्नाटकमध्ये सुद्धा येतात, पण सिव्हिलमध्ये अजून थोडा सुविधाचं.
आमच्या विभागानं चिठ्ठी बंद केलेली आहे. मी आणि पुन्हा त्यांना सूचना देईन, चिठ्ठ्या नाही. 30% आपल्याला जो बजेट येत आहे ते आम्ही पूर्णपणाने डीनना देतो. डीनना आम्ही त्याचे अधिकार दिलेले आहेत. DPDCला जे निधी येतो ते औषध खरेदीचे अधिकार जिल्हाधिकारी आणि डीननी करायचे आहेत. त्याशिवाय महात्मा फुले जीवनदायीतून जो पैसा येतो PLA अकाउंटवर ते सुद्धा अधिकार त्यांना दिलेले आहेत. आता औषधाच्या चिठ्ठ्या द्यायच्या नाहीत, औषधाला पैसे कमी पडले जाणार नाहीत, हे ठाणकावून आम्ही त्यांना सांगितलं आहे. तशी अडचण असेल तर आपण डीनवर सुद्धा कारवाई करू.
तुम्ही 100 बेडचे 500 बेडचे हॉस्पिटल बांधताय ही गोष्ट खरी जरी असली तरी तिथे येणार ते रुग्णांचे नातेवाईक असतात, त्यांची अवस्था राहण्याची खूप वाईट असते. सांगली सिव्हिलचं जर बघितलं तर अक्षरशः तिथे रस्त्यावर नातेवाईकांना झोपावं लागतं.
नाही, ते खरं आहे. याच्यापूर्वी काय झालं होतं की जो टाईप प्लॅन होता त्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांच्या नातेवाईकाची राहण्याची व्यवस्था नव्हती. आता ती व्यवस्था आपल्याला करावी लागेल, कारण त्याची नातेवाईक रात्रभर राहतात, त्यांची दुरवस्था होते, जिन्यावर झोपतात. त्यासाठी आपण
मिरजला आहे. मिरज व्यवस्था आहे का?
मिरजेला आहे, इथं नाही, तर आपण तो आपण करण्याचा प्रयत्न करू.
मिरजेला आहे, सांगलीला अजून पत्र्यात शेड पण नाही साधं.
सर, कोरोना काळामध्ये आपण पेशंटसाठी वेगळा वॉर्ड करायचो, सगळं करायचो. आता जीबी सिंड्रोमनं हळूहळू पाय पसरायला सुरुवात केली, त्यासाठी काहीतरी करण्याची आवश्यकता आहे असं वाटतं का?
नाही, मी सगळ्यांनाच आम्ही SOP दिलेली आहे ना, त्यासाठी वेगळे बेड तुम्ही तयार करा. जीबी सिंड्रोमसाठी औषधं दिलेली आहेत त्यांना, जिथं औषध कमी आहे तिथं औषधा पुरवठा केलेला आहे. कारण एक इंजेक्शन 40,000चं आहे, त्यामुळे किमान 5 इंजेक्शन द्यावे लागतात किमान.
खूप महागडी इंजेक्शन आहेत.
तर ती व्यवस्था आपण केली आहे. औषधाबद्दल कुठली मोफत औषध दिली जातील आणि त्या त्यांना सांगितलं आम्ही वेगळा तुम्ही थोडंसं त्यातच तुम्ही वेगळं हे करा म्हणून.
खाजगी हॉस्पिटलमध्ये अक्षरशः पेशंटला कापलं जात आहे.
नेऊच नका तुम्ही, इकडे जाणार
तसं आवाहन करा सर, हे सांगायचं मला.
नाही. पैसे कुठे देणार? 40,000 एका इंजेक्शन लागतात, देणार कुठले?
साहेब, सांगलीला काहीच मंत्रिपद यंदा मिळालं नाही.
आता ते काय, आता मी काय
परत दुसराच ना ते सोडून संपादनाला गेला सर.
नाही, पण तुम्ही मगाशी भाषणात नाही नाही भाषणात तुम्ही उल्लेख केला, खाडे साहेबांना जर दिलं असतं तर बरं झालं
हे लव
कोण
नाही, मी
असतं.
म्हणलं?
खाजगीच बोललो त्यांना.
हां, खाजगीच बोलतो मग जाहीर मागणी.
खाजगी झालं.
आता तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे, मी त्याला बोलणार काय?
हां,
म्हटलं झालं असतं तर बाबा आमच्या हॉस्पिटलला पैसे आणि चांगले मिळाले असते.
होय, पण सांगलीचं नुकसान झालं आहे.
आता चंद्रकांत दादा आले, मी त्यांनाही बोलीन, पण तो इथं विषयच नाही ना.
हा प्रश्न तुम्ही वरच्या वरिष्ठांना, तिन्ही वरिष्ठांना विचारा, ते जाऊन विचारा, ते तुम्हाला स्पष्टीकरण सांगते.
येत नाही तो इकडं कोण ये नाही तिकडं. आता इथनं मुंबईला जायची व्यवस्था करा.
ते सांगा दूर करते.
सर, कनेक्टिव्हिटी नाही कसली, विमानतळ नाही कसलं, कुठं कोण येणार आहे सांगा. 5 बावनकुळे कोल्हापूरात आहेत पण इथे येत नाही. 50 किलोमीटरचंच अंतर आहे पण नाही कोणी येत.
म्हणजे कसं
मी आलो ना,
तुम्ही घरचे आहात सर.
तुम्ही बघा, तुमचा
मी मिरजेचा आहे,
मी वस्तुस्थिती सांगते सर.
सांगलीवर मिरजेवर प्रेम आहे, त्यामुळे तुम्ही येत आहे.
मी मिरजेचा आहे,
आलं लक्षात? बाकीचे कोण येत नाही.
बाकी आमच्याकडे व्यवसाय व्यापार काही येत नाही.
मी स्वतः मिरजेचा आहे, माझा आजोळ मिरजेचा आहे आणि मिरजेची माझी नाळ जुळलेली आहे.
आम्ही आता काही दिवसामध्ये आम्ही विमानतळाचा प्रस्ताव गडकरी साहेबांकडे घेऊन चाललो, त्यांनी बोलवला आहे, त्यामुळे तो प्रस्ताव आम्ही घेऊन चालू आहे.
आजोळाशी नातं असतं.
साहेब, 2 महिने झाले धनंजय मुंडेंचा अजून राजीनामा संदर्भात संपूर्ण राज्यात.
आता कुठं घसरलाय?
नाही सर, सर एक आहे की तुम्ही शक्तीपीठसाठी कोल्हापुरात विरोध केला, परंतु सांगली जिल्ह्यातले शेतकरी आता पुन्हा पहिल्यांदा रक्तानं पचलेले आहेत. आता फाशी लावून घेऊन असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांचा शक्तीपीठसाठी विरोध आहे, यावर तुम्ही काय बोलता?
नाही, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विरोध होता, आपण त्यामुळं तो आम्ही जे भूमी संपादन आहे ते रद्द केलेलं आहे. आता सांगलीचे लोक असतील, तुमच्या भावना खाडे साहेब मुख्यमंत्र्यांना पुढे मांडतील.
पण शेतकरी आज टोकाची भूमिका घेतात. त्या
नाही, खाडे साहेब आहेत ना, ते लोकप्रतिनिधी आहेत, ते मांडतील ना.
नाही, कोल्हापूरमध्ये म्हणते, पण कोल्हापूरमध्येच आता पुढच्या गुरुवारी राज्यव्यापी परिषद घेतली कारण की कोल्हापूरमध्ये विरोध नाही असं म्हणतात, पण मोठ्या प्रमाणात
80 गाव आहेत, टोटल 80 गाव कोल्हापूर.
कोल्हापूरमध्ये भूमी संपादन आपण नोटिफिकेशन रद्द केलेलं आहे. आज शक्तीपीठ मार्ग कोल्हापूरातून जाणार नाही. आता नवीन काय अलाइनमेंट करणार आहेत काय आहेत ते काय आज आमच्यासमोर आलेलं नाही. ते समजा
महत्वाचा प्रश्न आहे कोल्हापूरला.
जोडायचा कसा कोल्हापूरला मध्ये घेतात, जोडणार कसा तो शक्तीपीठ महामार्ग?
नाही, हे बघा, सांगलीला आता रोड होणार आहे कोल्हापूर हायवेला लागला, हायवेचं जायचं संकेश्वर मार्गे गोवा, गोव्याला जायची चिंता आपल्याला का?
त्यामध्ये तो येणार आहे सांगलवाडीपर्यंत, सांगलवाडीपर्यंत इकडे येणार आहे, इकडून तो रस्ता कोल्हापूरला जोडला जातो ना.
हे बघा, आता जो रस्ता आलाय सोलापूरवरून तो थेट आता नवीन आता तुमचं कोल्हापूरपर्यंत जाणार आहे.
कोल्हापूरला जातो.
कोल्हापूरला हायवेला जोडणार, तो हायवेला जोडायचं तर डाव्या बाजूला वळायचं.
नाही नाही नाही, तिकडे नाही, इकडे येतो.
ते नाही, आपल्याला गोव्याला जायचं आहे ना,
गोव्याला इकडे नाही.
अहो ते शक्तीपीठ देवांसाठी केलंय, देवांसाठी केलंय.
गोवाच महत्वाचं नाहीये सर, शक्तीपीठ आणि गोव्यात फरक
आपल्याला गोव्याला जायचं ना.
शक्तीपीठला गोव्याला जाण्यासाठी कोल्हापूर हाच त्यांच्यासमोर पर्याय आहे. तुम्ही म्हणता असं.
पर्याय कोल्हापूरला.
की पहाटे 6 वाजता जरी गेलं तरी ज्यांच्या घराच्या बाहेर हजारो लोकांची गर्दी असती, रात्री गेलं, सर्किट हाऊसला गेलं तर प्रत्येक व्यक्ती जो अडचणीत आहे, ज्याला आरोग्याच्या रिलेटेड काही मदत पाहिजे, ती सर्व लोक, त्या सर्व लोकांचा जर कोण आरोग्य पंढरीचा आपण म्हणतो की विठ्ठल, त्या आरोग्य पंढरीला लागलेला एक आपल्याला चांगला हिरा ते म्हणजे आमचे वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ साहेब, ज्यांच्याकडे जे काही आम्ही मागितलं ते साहेबांनी मंजूर केलं. मला सांगायला अभिमान वाटतो की ह्याच स्टेजवरून 31 जुलैला जेव्हा मुश्रीफ साहेब आलते तेव्हा आमचे विद्यार्थी त्यांच्याकडे आलते. त्यांनी सांगितलं की आमचे हॉस्टेल खूप जुने झालेले आहेत, त्या हॉस्टेलला तुम्ही काही करावं, दुरुस्तीसाठी पैसे मंजूर करा. साहेबांनी 8 दिवसात 17 कोटी मंजूर केले. त्यानंतर मुश्रीफ साहेबांनी कॅथलॅब मंजूर केली. अशा मुश्रीफ साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय मिरज या ठिकाणी मॉड्युलर ICU आणि मॉड्युलर ऑपरेशन थिएटर या कामांचा लोकार्पण समारंभ, या समारंभाला उपस्थित असलेले सांगली विभागाचे खासदार माझे मित्र विशाल पाटील, आपल्या विभागाचे आमदार माजी पालकमंत्री आमचे ज्येष्ठ सहकारी सुरेशभाऊ खाडे, जे आता भाषण करून मिरजेला गेले, सांगलीला गेले, ते आमदार इद्रिस नायकोडी, आपले अधिष्ठाता doctor Anil Gurav, doctor Priyanka Rathi, DPO Shri Patil, doctor Rupesh Shinde आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व प्रोफेसर, असोसिएट प्रोफेसर्स, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, पत्रकार बंधूंनो आणि मित्रांनो, आज आपल्या शासकीय महाविद्यालयामध्ये आणि या रुग्णालयामध्ये मॉड्युलर ICU आणि मॉड्युलर ऑपरेशन थिएटरचं लोकार्पण माझ्या हस्ते संपन्न झालं असं पहिल्यांदा मी जाहीर करतो. आणि अपेक्षा करतो की या नवीन सुविधेचा गोरगरीब आणि सामान्य माणसाला लाभ व्हावा ही अपेक्षा करतो आणि सगळ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना मी विनंती करतो की याचा लाभ सामान्य माणसाला कसा लवकरात लवकर करता येईल याची व्यवस्था त्यांनी करावी. बंधूंनो, आताच अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगतामध्ये आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
आणि या विभागाचा मंत्री म्हणून गेल्या कार्यकाळामध्ये 15 महिने मला मिळाले होते आणि आता 2 महिने माझा पुन्हा नव्याने झालेले आहेत. हे खातं पुन्हा एकदा मी मागून घेतलं. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आमचे नेते अजितदादा पवार यांचं मला मनपूर्वक आभार मानले पाहिजे की माझ्या हातून जी राहिलेली जी कामं होती ती पूर्ण करण्यासाठी हा विभाग त्यांनी मला पुन्हा दिला, याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आपल्याला आठवत असेल, त्याचा उल्लेख आताच रुपेश शिंदेनी केला की ज्या ज्या वेळेला खाडे साहेबांच्या विनंतीवरून आणि आमंत्रणावरून मी या हॉस्पिटलला आलो, त्या त्यावेळेला आपल्या या हॉस्पिटल आणि कॉलेजच्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या पुरवण्याचा प्रयत्न आम्ही दोघांनी प्रामाणिकपणाने केला. आपल्या वैद्यकीय शिक्षण विभागाचं मी 2 गोष्टी ठरवलेल्या आहेत. एक, या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये गरीब विद्यार्थी प्रवेश घेतात आणि जे मेरिटमध्ये असतात अशालाच प्रवेश या शासकीय महाविद्यालयात मिळतो. जे श्रीमंत मुलं आहेत, जे डॉक्टरांची मुलं आहेत की ज्यांना डोनेशन आणि फी देणं परवडतं, ही अनेक कोट्यातून ही खाजगी महाविद्यालयामध्ये जातात. आणि या आपल्या महाविद्यालयामध्ये ज्यांना फी आणि डोनेशन देणं परवडत नाही अशी मेरिटमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना आपण प्रवेश देत असतो. आणि मग ही जबाबदारी आहे शासनाची, अशा विद्यार्थ्यांचं शिक्षण चांगलं होणं, त्यांना सगळ्या सोयी आणि सुविधा देणं आणि तशा प्रकारचा स्टाफ करण्याचा प्रयत्न करणं ही आमची जबाबदारी आहे. म्हणून आमचं पहिलं ध्येय असलं पाहिजे की आपल्या या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या सगळ्या सोयीसुविधा करणं, त्यांना उच्चतम दर्जाचं शिक्षण देणं, ज्याचा उल्लेख खासदारांनी आपल्या भाषणामध्ये केला, आणि त्यांना चांगल्या पद्धतीनं या देशसेवेची, गरीब माणसाची सेवा करण्यासाठी त्यांना तयार करणे काम आपल्याला पहिल्यांदा हातामध्ये घ्यावं लागेल. मला आठवते ज्याचा उल्लेख रुपेशनी केला की ज्यावेळा आलो त्यावेळेला आपण सांगितलं होतं की फार जुनी आमची हॉस्टेलची इमारत झालेली आहे, आधी पावसाळ्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात गळती होते आणि मी तात्काळ त्यावेळेला मला आठवत आहे या वसतिगृहाच्या आणि विद्यार्थिनी विद्यार्थिनींच्या आपण 17 कोटी रुपये मंजूर केल्या, तर त्याचा आता निविदा निघालेली आहे. मला वाटते लवकरात लवकर पावसाळी विभाग PWD काय PWDच्या लोकांना बोलवलं नाही काय म्हणलं, आलेत काय? तर ते कोण आहे जरा बघा, त्यांना तात्काळ आपण हे कशा पद्धतीनं पावसाळ्यात आत काम होईल याची व्यवस्था करा आणि मलाही फोन त्यांना जोडून द्या. आणि त्यानंतर आपण बघितलं की आपल्यासाठी ज्या ज्या सुविधा पाहिजे ज्याचा उल्लेख खाडे साहेबांनी केला, आपल्याला मॉड्युलर ऑपरेशन थिएटर 25 कोटीचं आपण मंजूर केलं. सांगली रुग्णालयासाठी आपण 25 कोटी रुपये दिले. मॉड्युलर ICUसाठी 40 बेड 21 कोटी मिरजेला आपण दिले. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर ऑप्थॅल्मॉलॉजी डोळ्याचं युनिट 10 कोटी रुपये दिले. डिजिटल सबस्क्रायझेशन युनिट 42 कोटी रुपये आपण दिले. आणि महाराष्ट्रातील पहिला सरकारी दवाखान्यामध्ये हा प्रोजेक्ट आपण राबवला. CSCसाठी सांगली सिव्हिलमध्ये 15 कोटी, लायब्ररी ग्रंथालयाच्या विस्तारीकरण, आधुनिक ग्रंथालय 2 कोटी 63 लाख, लेक्चर हॉल प्रॅक्टिकल हॉल 32 कोटी, मुलामुलींचं 300 क्षमतेचं वसतिगृह ज्याचा उल्लेख मगाशी मी केला तो नवीन बांधकामाचं 19 कोटी आणि दुरुस्तीचं 17 कोटी. त्यानंतर कॅथलॅब आपण 46 कोटी मंजूर केलेली आहे, म्हणून तांत्रिक काहीतरी अडचण आली. मी यावेळेला बोलताना म्हणालो होतो की यापूर्वी मिरजेला हृदयविकारासाठी म्हणजे हार्टसाठी इथं अनेक परदेशातून लोक येत होते आणि या हॉस्पिटलला ही व्यवस्था नाही याचा धक्का मला त्यावेळी बसला होता. मी ताबडतोब ही कॅथलॅब मंजूर केली, परंतु ती तांत्रिक काहीतरी कारणामध्ये अडकलेली आहे. मी मुंबईला गेल्यानंतर ही तांत्रिक अडचण दूर करेन आणि लवकरात लवकर हा विभाग कसा सुरू होईल यासाठी मी प्रयत्न निश्चितपणाने करेन. त्याशिवाय BSc nursing कॉलेजला 100 विद्यार्थ्यांची क्षमतेचं आपण मंजूर केलं तर त्याला इमारत अजून नाही, तेही मी तात्काळ गेल्यानंतर मंजूर करण्याचा प्रयत्न मी करेन. सांगली सिव्हिल रुग्णालयात 500 बेडचं रुग्णालय मंजूर होतं, ते 292 कोटीचं होतं, परंतु ते DSR जुना होता, निविदा आम्ही काढली होती, परंतु जी निविदा आली ती फार मोठ्या उच्चतम दराची आली, त्यामुळे आमच्या अधिकाऱ्यांची समिती आहे त्यांनी ते रिजेक्ट केलं. आता नव्यानं नवीन DSRनं आपल्याला ही HPC समोर जावं लागेल, हाय पॉवर कमिटी पुढं, आणि निविदा काढावं लागेल. मला वाटतं हे काम सुद्धा मी लवकरात लवकर करेन आणि 500 बेडचं हे सांगलीचं हॉस्पिटलचं काम लवकर सुरू होईल. आता DPDCमधून खाडे साहेबांचे मला मनपूर्वक आभार मानले पाहिजेत, कारण त्यांनी MRI machine दिलं, CT scan machine दिलं, स्किल लॅब दिलं, CSSD आणि या विभागाच्या अत्याधुनिक उपकरणासाठी त्यांनी चांगला निधी दिला. आणि ते सांगत होते की कोरोनानंतर जवळजवळ 125 कोटीच्या वर या हॉस्पिटलला निधी देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मी त्यांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारचं काम आता सुरेशभाऊ आणि खासदार दोघांनी, आता चंद्रकांत दादा पाटील आपले पालकमंत्री आहेत आणि मी अधिष्ठातांना सांगेन की ज्या गोष्टीची ताबडतोबीनं कमतरता आहे ती आपण DPDCमधून करून घ्या. आणि विशेषतः रूफटॉपवर सोलर कसं बसवता येईल. पूर्ण झालं, चालू झालं काय आता? हे सगळं लाईट सोलर आहे, म्हणजे आज व्हायचं आहे. चांगलं काम झालं, त्यामुळं विजेचा खर्च वाचेल आणि आपलं चांगलं काम या ठिकाणी होईल. बंधू भगिनींनो, आता ज्याचा उल्लेख सुपर स्पेशालिटीचा केला, आता केंद्र सरकार आता करेल का नाही मला माहिती नाही, परंतु आपण एक पुढे 6 महिन्याची वाट बघू, नाही तर आपणच ते मंजूर करून टाकू राज्य शासनाच्या वतीनं. परवा केंद्र सरकारच्या बजेटमधून आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आता या वैद्यकीय क्षेत्राकडं आणि प्राथमिक शिक्षणाकडं फार मोठं केंद्र सरकार लक्ष द्यायचं त्यांनी धोरण जाहीर केलेलं आहे. आणि त्या भाषणात म्हणाल्या की आता चांगला निधी तर आम्ही देऊच, आणि त्यांनी जवळजवळ MBBSचे विद्यार्थी किती माणसामागे एक डॉक्टर असावा याचं गणित त्यांनी सांगितलं. आणि मला त्यांचे मनपूर्वक आभार मानले पाहिजे की गेल्या वर्षी 10 शासकीय नवीन महाविद्यालयांना जवळजवळ 1000 क्षमतेला विद्यार्थ्यांच्या प्रवेश क्षमतेला त्यांनी मान्यता दिली. आणि गेल्या वेळेला आमच्या 10 जिल्ह्यामध्ये ही नवीन शासकीय महाविद्यालय झाली आणि सगळी प्रवेश क्षमता ही 100% पूर्ण झाली. आता या 10 महाविद्यालयामध्ये आमची एक अडचण आहे की स्टाफ मिळणं हे फार मोठी अडचणीची आणि जिकिरीची गोष्ट आहे. आता MPSC मार्फत जाहिराती काढून सुद्धा काही डॉक्टर्स तयार होत नाहीत आणि यासाठी मी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली चांगले डॉक्टर्स नेमण्यासाठी मी एक समिती नेमलेली आहे. त्यांना कितीही पैसा द्यायला लागो, परंतु त्यांना आपल्या या सेवेमध्ये आणणं आणि विद्यार्थ्यांचं शिक्षण हे उच्च दर्जाचं करण्याचं काम या खात्याचा विभागाचा प्रमुख म्हणून मला करावं लागेल आणि मी ते केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि दुसरी एक त्यांनी घोषणा केलेली होती की आपल्याला सिव्हिल हॉस्पिटल जिल्ह्याच्या ठिकाणी जिथे जिथे असतील, आता आपला सांगली असेल किंवा मिरज असेल, या ठिकाणी एक केअर कॅन्सर सेंटर सुरू करायचं आहे. त्याला आपल्या राज्याची सुद्धा वैद्यकीय शिक्षण विभागाची एक पॉलिसी आम्ही ठरवलेली आहे. आम्ही येत्या 15-20 दिवसाच्या आत मंत्रालयासमोर, मंत्रिमंडळासमोर जातोय आणि L1, L2 आणि L3 या पद्धतीचं मॉडेल केंद्र सरकारने दिलेलं आहे. L1 म्हणजे मुंबईमध्ये असलेलं कॅन्सर सेंटर टाटाचं, ते टाटाच्या सहकार्याने आम्ही करणार आहे आणि L2 आणि L3 हे केअर युनिट सुरू करणार आहे. मला वाटतं हे पॉलिसी ज्यावेळा जाहीर होईल त्यावेळा मिरजेला एक कॅन्सर सेंटर पहिलं आपण चालू करू, हाही विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि लवकरात लवकर 250 बेडचं कॅन्सरचं L2चं आपण केअर युनिट हे लवकरात लवकर सुरू करू असा विश्वास मी या निमित्ताने देतो. आपल्याला हृदय विभाग लवकरात लवकर चालू करायचा आहे, कॅन्सरचं हॉस्पिटल आपल्याला लवकरात लवकर चालू करायचं आहे. आणि हे जी फरशी बिरशी जर थोड्या थोड्या ज्या दुरुस्ती आहेत, माझं सुरेश भाऊ DPDCतून करून घ्या, अशी चकाचक इमारत रंगवून तयार करा दिवाळीला, की मला वाटतं याचं पूर्णपणानं स्वरूप आता आता झालेलं आहे, आता बाहेरनं जरा व्यवस्थित करून घ्या, विनंती मी या निमित्ताने करतो. आणि आपल्याला येणाऱ्या पेशंटची सेवा ही चांगल्या प्रकारे झाली पाहिजे, कारण अजूनही आपल्याकडे जे पेशंट येतात ते गरीब येतात, ज्याच्याकडे पैसा आहे तो खाजगी दवाखान्यातच जातो. येणाऱ्या या गरीब पेशंटची चांगली व्यवस्था होणं आणि त्यांना सुविधा मिळणं हे मिरजेमध्ये यापूर्वी होत आलेलं आहे. यापुढच्या काळात सुद्धा आपण चांगलं काम सगळ्यांनी मिळून करूया आणि या मिरज रुग्णालयाचा सुद्धा चांगल्या प्रकारे नावलौकिक करूया एवढी अपेक्षा मी या निमित्ताने करतो. आणि एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी आपण सर्वांनी मला दिली, याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानून मी आपली रजा घेतो. जय हिंद.
की पहाटे 6 वाजता जरी गेलं तरी ज्यांच्या घराच्या बाहेर हजारो लोकांची गर्दी असती, रात्री गेलं, सर्किट हाऊसला गेलं तर प्रत्येक व्यक्ती जो अडचणीत आहे, ज्याला आरोग्याच्या रिलेटेड काही मदत पाहिजे, ती सर्व लोक, त्या सर्व लोकांचा जर कोण आरोग्य पंढरीचा आपण म्हणतो की विठ्ठल, त्या आरोग्य पंढरीला लागलेला एक आपल्याला चांगला हिरा ते म्हणजे आमचे वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ साहेब, ज्यांच्याकडे.